नमस्कार मित्रांनो, writersheetal Marathi यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, प्रत्येक वर्षी काहीतरी नवीन गोष्टी येत असतात. म्हणजे मराठी लेखकांसाठी जसे मी आजपर्यंत दिवाळी अंक अंकासाठी साहित्य पाठवण्याचे आवाहन केले होते, तसेच नवनवीन दिवाळी अंक येत राहतात. आता तुम्ही पहा की डिजिटल युग आहे, त्यामुळे डिजिटल युगातली पण नवीन अंक आता सादर होत आहेत, नवीन प्रकाशित प्रकाशित होणार आहेत. तर या अंकांसाठी पण तुम्ही लिहिले तर तुमचा वाचक वर्ग आणखीन वाढेल. म्हणजे मी जसं थंबनेलमध्ये लिहिलंय की जगभरापर्यंत तुम्ही पोहोचण्यासाठी डिजिटल अंकात लिहिणं खूप महत्त्वाचं आहे. तर अशीच माहिती मी या डिजिटल अंकाची पूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. जसे तुम्ही इतर अंकांसाठी साहित्य पाठवतात तसेच या अंकासाठी पण पाठवायचे आहे. थोडीशी प्रोसेस वेगळी आहे, त्यामुळे व्हिडिओ प्लीज शेवटपर्यंत ऐका आणि कुठलेही प्रश्न पडले तर आपलं कमेंट बॉक्स ओपन आहे, मी प्रत्येक कमेंट वाचते आणि काही अडचण आली तर मी त्याची उत्तरं नक्कीच तुम्हाला देईल. तर बघूयात की हा दिवाळी अंक काय आहे आणि याची काय वेगळी एक गोष्ट आहे. तर हा दिवाळी अंक आहे कलाकार कट्टा. तर कलाकार कट्टा यावर्षी दिवाळी अंक आणत आहे नवीन रूपामध्ये, म्हणजे डिजिटल फॉर्ममध्ये. तर या कलाकार कलाकार कट्ट्याचा जो दिवाळी अंक आहे हा A four portrait digital e अंक असणार आहे आणि त्याच्यामध्ये मुखपृष्ठ आणि आतील सगळी पानं ही फोर कलर्समध्ये असणार आहेत. त्यामुळे जे तुम्ही साहित्य लिहाल ते त्या अंकामध्ये व्यवस्थित दिसणार आहे, कलरफुल अंक असणार आहे आणि त्याच्यामध्ये तुमचं नाव, फोटो हे सुद्धा येणार आहे. तर या अंकाची चांगला बनवण्यासाठी म्हणजे अर्थात दर्जेदार साहित्य तुम्हाला पाठवण्याचे आवाहन मी या चॅनलद्वारे करत आहे. तर हे कसं काम चालतं याची सगळी माहिती सांगते. तर सगळ्यात महत्त्वाचं की हा अंक तुमचा फक्त भारतातच नाही तर भारताबाहेर पण पोहोचणार आहे, कारण हा डिजिटल अंक असणार आहे. हा पूर्णपणे मोफत सगळ्यांपर्यंत पोहोचला पोहोचला जाणार आहे. तर कमीत कमी एक लाख वाचकांपर्यंत तुमचं साहित्य तुमच्या नावासकट प्रकाशित होणार आहे. तर ही खूप चांगली संधी आहे आत्ताच्या, कारण ज्यावेळेला आपण जे ट्रॅडिशनल पद्धतीने अंक काढतो याच्या एक फिक्स कॉपी असतात, पाचशे, हजार, दीड हजार, दोन हजार, बास, त्याच्या प त्याच्यावर तुमचा जास्त वाचक वर्ग वाढत नाही. पण डिजिटल अंकाचा हा फायदा आहे की तुम्ही कुठेही पोहोचू शकता, भरपूर वाचकांपर्यंत पोहोचू शकता. तर याचा महत्त्वाच्या बाबी, आता तुम्हाला साहित्य काय पाठवायचं आहे, तर साहित्य म्हणजे या अंकाची मेन थीम आहे दिवाळी. ओके, दिवाळी सण ही मेन थीम आहे. त्याच्यासाठी तुम्ही काय पाठवू शकता? एक तर तुम्ही लेख पाठवू शकता, अंदाजे साडेतीनशे चारशे शब्दांचा लेख तुम्ही पाठवू शकता. दुसरं म्हणजे कविता. आता कविता पण तुम्ही दोन तीन पाठवू शकता. अष्टाक्षरी बाराक्षरी असेल तर तीन कविता पाठवू शकता आणि जर मोठ्या मोठ्या असतील तर दोन कविता पाठवू शकता. चारोळ्याही पाठवू शकता. चारोळ्या किती पाठवू शकता? नऊ ते दहा चारोळ्या तुम्ही पाठवू शकता आणि कविता आणि लेख हे सुद्धा तुम्ही पाठवू शकता. आता विषय कोणते? तर विषय हे दिवाळीशी निगडीत असतील तर चांगलं. मग तुम्हाला समजा प्रवास वर्णन आवडत असेल तर प्रवास वर्णन पाठवू शकता. तुम्हाला आणखीन कुठले अनुभवाचे लेख आवडत असतील तर ते पाठवू शकता. ललित पाठवू शकता. सो विषय तुम्ही कुठलाही पाठवू शकता, काहीच हरकत नाहीये. फक्त असा जे वाचकांना आवडणारे विषय लिहा, कारण दिवाळी असते, सगळा आनंदी माहोल असतो, त्यामुळे तशा प्रकारचे विषय तुम्ही निवडून लिहू शकता, कविताही लिहू शकता. तुमच्यापैकी काही जणांना कथाही पाठवायला आवडत असतील तर कथाही तुम्ही पाठवू शकता, पण शब्द मर्यादा लक्षात घ्या. आता हे सगळं करण्यासाठी काही चार्जेस आहेत का? तर आहेत. म्हणजे मगाशी जे मी डेटा सांगितलं की तुम्ही किती साहित्य पाठवू शकता, जर तुम्हाला एका पानावर तुमचं साहित्य हवं असेल तर एका पानाचे चार्जेस आहेत पंच्याण्णव रुपये. तर हे पे फक्त तुम्हाला करायचे आहेत. मग तुम्ही समजा म्हणजे जो मी चारशे शब्दांचा लेख किंवा कथा जी सांगितली ती एका पेजची सांगितली, म्हणजे एका पा एका पानामध्ये चारशे शब्दांचा लेख बसतात, तीन कविता बसतात, चारोळ्या दहा बसतात. तर अशा प्रकारे समजा तुम्हाला मोठे लेख लिहायचे असतील तर कदाचित होऊ शकतं दोन पानं लागतील, तर पंच्याण्णव अधिक पंच्याण्णव असे तुम्हाला पे करायला लागतील. तर डिपेंड की तुम्ही साहित्य किती पाठवताय, तुम्हाला किती साहित्य पाठवायचे आहे आणि ते पब्लिश करायचे आहे. तर ज्या वेळेला तुम्ही साहित्य पाठवाल त्यावेळेला तुम्हाला त्यांच्याकडून रिप्लाय येईल की तुमचं हे सगळं साहित्य एका पानामध्ये बसेल, तुम्ही फक्त पंच्याण्णव रुपये पे करायचेत. आणि समजा जर साहित्य वाढलं तर ते सांगतील की सर तुमचे साहित्य दोन पानांवर जात आहे, तर तुम्हाला तुम्ही अधिक पण पे करून म्हणजे दोनशे रुपये पण पे करून तुमचं साहित्य पब्लिश करू शकता. तर खूप नॉमिनल चार्जेस आहेत हे. हे मग तुम्ही ठरवा, एक पान हवंय, दोन पान हवंय, तीन पान हवंय, सो डिपेंड्स. सो टोटल एकूण त्यांचे तीनशे लेखक त्यांना त्यांना लेख लेखन हवे आहे तीनशे लेखकांचे. ऑलरेडी भरपूर लेखकांनी ह्याच्यासाठी पे करून त्यांचं साहित्य पाठवलं आहे, तर तुम्ही पण लवकरात लवकर पाठवले तर चांगले होईल आणि त्यांना तसा फॉर्मॅट करता येईल. तर हे लक्षात आलंय तुम्हाला? आता याच्याबरोबर तुम्हाला साहित्याबरोबर काय पाठवायचं आहे, एक तर तुमचं नाव आणि एक क्लोजअप फोटो पाठवायचा आहे, कारण तुम्ही जर त्यांचे पेजेस पहा की कसे पब्लिश होतात नावासकटचं एखादं छान फोटो तुमचा क्लोजअप पाठवा, तुमचं नाव आडनाव पाठवा, शहर गाव जे असेल ते पाठवलं तरी चालेल. मोबाईल नंबर पाठवण्याची आवश्यकता नाही. त्यांचा नंबर मी स्वतः देणार आहे इथे डिस्क्रिप्शनमध्ये तर देणारच आहे, या व्हिडिओच्या खाली जे डिस्क्रिप्शन, प्लस आपला Whatsapp चॅनल अजूनही जॉईन नसाल झालाल किंवा काही अडचणी येत असेल तर मला सांगा, तिथे जॉईन व्हा, तिथे मी डायरेक्ट नंबर तुम्ही जस्ट कॉपी करायचा आहे आणि व्हॉट्सअप करू शकता, तर तसे पाठवायचं आहे. आता साहित्य पाठवायचं कसं आहे, तुम्हाला साहित्यासाठी व्हॉट्सअपवर तुम्ही पाठवू शकता, पी डी एफ किंवा जे पी जीमध्ये पण पाठवू शकता. आणि साहित्य पाठवल्यावर ते प्रूफ रीडिंग करणार आहेत आणि ते ग्राफिक डिझायनरकडे पाठवणार आणि किती पानं तुमच्या साहित्याचे होतील त्याप्रमाणे ते तुम्हाला चार्जेस सांगतील. पे जीपे किंवा फोनपेनी पण तुम्ही करायचं असतं. आता हे साहित्य कधी पाठवायचं आहे तर एकतीस ऑगस्ट ही तारीख लक्षात घ्या. एकतीस ऑगस्टपर्यंत तुम्ही साहित्य पाठवू शकता. खूपच अडचण असेल तर एखाद दोन दिवस पण ते वाढवतील, पण शक्य असल्यास वेळेत साहित्य पाठवा आणि लवकरात लवकर साहित्य पाठवा. कलाकार कट्टा दिवाळी अंक हा पूर्णत्वाला न्यायचा आहे तर एक छान संधी आहे सगळ्या लेखकांसाठी. जरूर तुम्ही लिहा. तुम्ही स्वतः लिहित नसाल तर हा व्हिडिओ आणखीन लेखकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून सगळ्यांना एक चांगला प्लॅटफॉर्म मिळेल आणि त्यांचं साहित्य छान ठिकाणी पब्लिश होईल, तेही अगदी नॉमिनल चार्जेसमध्ये. तर हा व्हिडिओ कसा आवडला मला जरूर कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अनेक मराठी वाचकां लिखाण लेखकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.